नमस्कार, मी ॲडव्होकेट बापूसाहेब मेटकरी. महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या बांधवांना मी नम्र आवाहन करू इच्छितो की मल्हारी मार्तंड खंडोबा यांच्या जेजुरीच्या गडावरून धनगर जागर यात्रेची सुरुवात झाली आणि पंढरपूरच्या पांडुरंगाच्या पंढरीमध्ये अखंड महाराष्ट्रातल्या धनगर बांधवांच्या आरक्षणासाठी धनगर समाजाची ST आरक्षण अंमलबजावणीच्या मागणीसाठी जे आमचे सहा बांधव पंढरपूरच्या पांडुरंगाच्या पंढरीमध्ये आज नववा दिवस आहे त्यांच्या उपोषणाचा. आणि ज्या महाराष्ट्राचं शिष्टमंडळ येऊन गेल्यानंतर जी महाराष्ट्रातली काही धनगर विरोधी पिलावळ आहे, त्या पिलावळीने जी धनगरांच्याबद्दलची जी त्यांच्या पोटातली जी पोटतिडीक आहे ती आज बाहेर यायला सुरुवात झाली. मी प्रथमतः महाराष्ट्रातल्या नरहरी झिरवळ नावाच्या एका ज्येष्ठ आहेत, परंतु त्याला ज्येष्ठ म्हणायला देखील आम्हाला लाज वाटते. जी धनगर समाज बांधवांच्या आरक्षणाचा विषय आला की ही झिरवळ नावाचं झुरळ बाहेर येतं आहे आणि धनगर समाजाच्या या ST आरक्षणाच्या अंमलबजावणीमध्ये पायकाठी घालण्याचं काम करतं आहे. झिरवळ ह्या एक ज्येष्ठ आमदार आहे, त्याला एवढं नॉलेज पाहिजे होतं, त्यांना एवढा सेन्स पाहिजे होता की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये ऑलरेडी धनगरांचा STत समावेश असताना जर धनगर बांधवांना STत घेऊ नका म्हणणारी नरहरी झिरवळ कोण आहेत? ज्या बांधवांचं ऑलरेडी धनगरांच्यावरती आज 78 वर्ष आमच्या पिढ्यांवरती अन्याय झाला आणि जे आज आरक्षणासाठी आमचे आज अनेक आंदोलनं झाले, अनेक मोर्चे झाले, अनेक बांधव आज उपोषण करतात, अनेकांनी जीवदान दिलं. बांधवांना झिरवळसारख्या या झुरळाचा निषेध तर करतोच, आमचा आदिवासी बांधवांवरती किंवा इतर समाजासारखी आम्ही मागणी करत नाही की आम्हाला त्यात नसताना घाला. जर आम्ही ऑलरेडी STत असताना जर आमची फक्त अंमलबजावणी करायची आहे, आम्ही कोणाच्या STमधल्या आरक्षणाचं आदिवासींचं आरक्षण मागत नाही. त्याचबरोबर ज्या एका विशिष्ट अशा पक्षानं ज्यांच्या पक्षाच्या विचारधारी धनगराबद्दलची भावना चांगली नाही, ते एक बाजार विचारवंत नावाचा माणूस, आपल्या मालकाच्या इशाऱ्यावर नाचणारा हा नोकर असणारा MLC असणारा माणूस, ज्याला MLC दिली तो माणूस अमोल मिटकरी नावाचा, तो म्हणतो की झिरवळांची मागणी बरोबर आहे. अरे बाबा, तू आमदार आहे, तुला एवढं पण ज्ञान असायला पाहिजे होतं की धनगर समाज बांधवांच्या ऑलरेडी STमध्ये त्यांची बाबासाहेबांनी नमूद केलेलं आहे विश्वरत्न, आणि त्यामध्ये झिरवळ साहेबांचं म्हणणं रास्त आहे असं त्याचा पुष्टी करतो. ज्या माणसांची ही अमोल मिटकरी असेल, झिरवळ असेल, आणि ज्या वेळेस 19पासून जे मधुकर नावाचा पिचड नावाचा माणूस आला, आम्ही कोणत्याही आदिवासी बांधवांना विरोध नाही किंवा आदिवासी बांधवांच्या योजना किंवा आम्ही त्यांचं राजकीय किंवा सामाजिक आरक्षण मागू इच्छित नाही. ऑलरेडी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आमच्या धनगरांचं ST आरक्षणाची अंमलबजावणी करतोय. जर या राष्ट्रवादी पवार गटाच्या, अजित पवार गटाच्या जर असल्या पिळावर विरोध करण्याचा प्रयत्न केला तर अजित पवार आणि राष्ट्रवादी तुमचा आणि असली ही बोलणारी निष्फळ वेळ बडबड फुकट तोंड घालणारी जी तुमची काय माणसं आहेत ह्यांना आवरा, अन्यथा धनगर समाजाचे परिणाम तुम्हाला महाराष्ट्रामध्ये भोगावे लागतील.